राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेचे आणि अहमदनगर अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने वरिष्ठ माती आणि गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस आणि पंचवीस लढत दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान वाडिया पार्क मैदान अहिल्यानगर येथे होत आहेत सदर कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघात संलग्न असलेल्या छत्तीस जिल्हे सहा महानगरपालिका असे एकूण बेचाळीस संघ सहभागी होत आहेत सदर स्पर्धेत एकूण आठशे चाळीस कुस्तीगीर सहभागी होत असून सदर स्पर्धेदरम्यान आठशे पन्नास ते नऊशे कुस्त्या होतील स्पर्धेत शंभर पंच आणि तीस पदाधिकारी यांच्या सहकार्यानं स्पर्धा पार पाडल्या जातील सदर स्पर्धेत महाराष्ट्र केसरी शिवराज सक्षे सिकंदर शेख हर्षवर्धन सदमीर बाला रफिक शेख महेंद्र गायकवाड पृथ्वीराज मोहळ वेताळ शेळके माऊली कोकाटे शुभम शिंदनाळ सुदर्शन कोतकर माऊली जमदाडे हे प्रमुख आकर्षण असणार आहेत स्पर्धेच्या उद्घाटन आणि बक्षीस वितरण समारंभासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार केंद्रीय राज्यमंत्री पैलवान मुरलीधर मोहोळ क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष संजय सिंगच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष खासदार रामदास तडस उपस्थित राहणार आहेत अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली याप्रसंगी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप आप्पा भोंडवे आणि सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश अहमदनगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप उपाध्यक्ष पैलवान अर्जुन देता महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिरके महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ सहसचिव पैलवान प्रवीण घुले सर्व पदाधिकारी आणि शहर जिल्ह्यातील सर्व पैलवान आणि वस्ताद मंडळी यांचे उपस्थित संपन्न झाली महाराष्ट्र राज्य कुस्तकी संघाच्या मान्यतेनं महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचं नियोजन हे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ह्या चालणाऱ्या स्पर्धा या, या मोठ्या प्रमाणामध्ये अलीनगर जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहेत आणि अगदी संबंध महाराष्ट्राच्या कोला कोपऱ्यातून जे कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे मल्ल असतील त्यांचे मार्गदर्शक असतील सहभागी होणार आहे आणि या स्पर्धेकरता नियोजन उत्तम नियोजन हे आमचा संपूर्ण आयोजन जिल्हा कुस्तीगीर संघ हा प्रत्येक तालुक्यातून सज्ज झालेला आहे आणि प्रत्येक तालुक्यात आमचे सगळे परिवहन मंडळी असतील या स्पर्धेकरता वेळ देण्याकरता चांगल्या प्रकारचं नियोजन देखील त्यांनी केलेलं आहे निश्चित या स्पर्धा आता स्पर्धेमध्ये उत्तम कशा होतील चांगल्या कशा होतील दर्जा कशा होतील हा प्रामाणिकपणा प्रयत्न आमच्या प्रत्येक केला जाईल या संघटनेच्या माध्यमातून नियोजन केलं आहे आणि प्रत्येकाच्या सूचना विचारात घेऊन ही संघटना या स्पर्धा चांगल्या रीतीने कशा पार पडतील येणाऱ्या परिवहन मंडळींच्या अगदी सगळ्या व्यवस्थेपासून तर अगदी कुस्ती स्पर्धा हे चांगल्या कशा होतील याच्यामध्ये आमचा प्रामाणिकपणा प्रयत्न राहणार आहे आणि उत्तम अशा प्रकारची बक्षिस या स्पर्धेमध्ये ठेवण्याचा मानस आमच्या संघटनेने केला आहे त्याच्यामध्ये देखील अनेक मंडळींनी आम्हाला सांगितलं की आमच्या वतीने दिवशी काय बक्षीस कुठल्या राज्य कुस्तीगिरी संघाच्या मान्यतेने आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगिरी संघाच्या वतीने या शहराचे भाग्यविद्यार्थी आमदार संग्राम अरुण अरुण काका जगताप यांच्या सहकार्याने आपल्या शहरामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे या कुस्तीचं प्रमुख आकर्षण जे महाराष्ट्र कैसे होऊन गेलेले आहेत शिवराज राक्ष असतील सिकंदर शेख असल हर्षल सदगीर असल महेंद्र गायकवाड असतील मोहोळ असेल शिंगाडे असतील हे आपल्या या महाराष्ट्र श्री स्पर्धेसाठी प्रमुख असे आकर्षण असणार आहे आणि ही स्पर्धा इथून पाठीमागे कधी अशी झालेली नाही अशा पद्धतीची आम्ही तयारी करणार आहोत